मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला खूप आजाराला समोर जावं लागते आणि आपल्या अवतीभोवतीचे व्यक्तीसुद्धा सध्याच्या स्थितीमध्ये बरेच आजारी पडताना दिसतात. आपणही जेव्हा आजारी पडतो तेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार आपण खाणेपिणे आपले बदलवतो, आपले राहणीमान बदलवतो, छान प्रोटीनयुक्त आहार आपण घेतो आणि डॉक्टरनी सूचित केल्यानुसार सर्वच आपण गोष्टी करतो. मित्रांनो, शरीराला किंवा झोपण्याची उठण्याची सवय म्हणा किंवा खाणेपिणे म्हणा, या सर्व गोष्टी तर आपण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने करतो, तरीसुद्धा आपल्याला आजार हे होतातच. मग आपल्याला मुळातून आजार होण्याचे कारण शोधावे लागेल. सर्व उपाय केल्यानंतरसुद्धा आपण आजारी का पडतो? तर मित्रांनो, त्यासाठी सर्वात महत्त्वाचे कारण आहे आणि ते म्हणजे आपले विचार होय. आपल्या मनात जेही विचार होतात ते आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. आपण बरेचदा असे म्हणत असतो की आपण हे खाल्ले म्हणजेच आपल्याला या पद्धतीचे वाटेल किंवा यामुळे आपले आरोग्य बिघडतेच, असे विचार आपण आपल्यात करून ठेवत असतो. या खाण्यामुळे आपल्याला खूप छान वाटते, आपले आरोग्य चांगले राहते असे सुद्धा आपण म्हणत असतो. म्हणजे विचार आणि त्यामुळे आजार हे निर्माण होत असतात. म्हणून आपल्याला निरंतर आरोग्य चांगले ठेवायचे असेल किंवा आजारी होऊ नये असे वाटत असेल तर स्वतःला आपल्याला आपले विचार बदलवावे लागतील, ते दृढ करावे लागतील, स्ट्रॉंग करावे लागतील. मी सशक्त आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे, मी खूप आरोग्यवान आहे, मी खूप शक्तिशाली आहे, असेच विचार मनोमन आपल्यात करावे लागतील. म्हणजेच आपल्या आजार जवळ बिलकुलच येणार नाही. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी व आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.